Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक वेळा आपल्याला असं होतं की जे नाही ते अशी वाईट स्वप्न पडतात. वाईट इतकी स्वप्न पडतात की कधी कधी असं वाटतं की शी, इतकी घाण स्वप्न मला का पडतात, मी तर असला काही विचारही करत नाही. कधी कधी जी नाही ती स्वप्न पडतात, जे नाही ते विचार डोक्यामध्ये येतात आणि ते विचार डोक्यामध्ये आल्याच्या नंतर ना माणसाला काय करावं काय नको हेही कळत नाही. अक्षरशः काही लोक तर स्वप्नाच्या अधीन जाऊन आत्महत्याही करतात. त्याचप्रमाणे काही लोकांना स्वप्न इतकी खराब पडतात की त्यांचा पूर्ण दिवस पूर्ण रात्र खराब होऊन जाते. सकाळी उठल्याच्या नंतरही दिवसभर तेच डोक्यामध्ये बिंगत राहतं की बाबा रे, मला इतकं खराब स्वप्न का पडलं, मी तर दिवसभर कुणाचाही काही विचार करत नाही किंवा कोणतीही कसलाही विचार करत नाही. काहींना मृत व्यक्तींची स्वप्न पडतात, काहींना असं म्हणजे काय म्हणतात विविध व्यसनाची वगैरे किंवा विविध प्रकारच्या वेगवेगळ्या घटनांची स्वप्न पडतात. अक्षरशः काहींना ॲक्सिडेंटचे वगैरे स्वप्न पडतात, काहींना आपल्यापासून काहीतरी दूर जात आहे असा भास होऊन स्वप्न पडतात, काही जण डचकून जागे होतात. तर हे सर्व होतं, हे सर्व जे होतं ते कशामुळं होतं, तर हे सर्व होतं ते आपल्याला लागलेले नजरदोष किंवा आपल्याला केलेली कोणीतरी करणी किंवा बाधा किंवा कोणीतरी आपल्याला घरावरती काहीतरी काळी जादू वगैरे केली आहे किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे किंवा कोणता तरी दोष आपल्याला लागलेला आहे किंवा आपल्या घरामध्ये आपण ज्यावेळेस प्रवेश करतो, पूर्ण बाहेरून फिरून वगैरे येतो, आपल्या पाठीमागं कोणती तरी पीडा आलेली आहे आणि ही पीडा काय आपल्याला सांगून येत नाही. चालताना कळत न कळत एखादा उतारा वगैरे असतो, त्या उतार्यावरती आपला पाय वगैरे पडतो, चुकून कळत न कळत आपल्याकडनं ते लाथळलं वगैरे जातं, आपल्या गाडीच्या खाली वगैरे ते आलं जातं आणि त्याच्यामुळं ती पीडा जी आहे ते आपल्या घरापाठीमागे येते. असं नाही की कोणीतरी करतं, पण कळत न कळत आपला धक्का जरी चुकून त्या वस्तूला लागला किंवा कळत न कळत आपला हात पाय किंवा आपल्या गाडीचा जरी स्पर्श एखाद्या अशा वस्तूला जरी झाला तरीही ते दोष कळत न कळत आपल्याला लागले जातात. तर हे दोष आपल्याला लागले जरी असतील किंवा एखाद्याची नजर दोष जरी आपल्या घराला लागले असेल तर यामुळं काय होतं, तर घरामध्ये अवकाली मृत्यू होतात, अपकाली मृत्यू होतात. अवकाळी म्हणजे अचानकपणे मृत्यू होणे आणि अपकाली म्हणजे घरातून बाहेर व्यक्ती गेला आणि तो घरी आलाच नाही असे मृत्यू होतात किंवा ॲक्सिडेंट होतात किंवा अचानकपणे एखादा व्यक्ती जो आपल्या घरातला आहे, चांगला हसत खेळत आहे, अचानकपणे त्याला पॅरालिसिसचा झटका वगैरे येणे किंवा शुगर बीपी हे त्रास चालू होणे किंवा लहान मुलं जी आहेत ती किरकिर करणे, मोठाली जी वयात वगैरे आलेली मुलं आहेत हे मुलांनी प्रत्येक वेळेस आपला अपमान करणे, आपल्याला उलटं फिरून बोलणे, आपण कोणती जरी गोष्ट जरी त्यांना सांगितली तरीही त्यांचा आपल्या गोष्टीवरती विश्वास न बसणे. मिस्टर असतील, मिस्टर आपले खूप म्हणजे ऐकायचे, खूप आपल्याला सन्मान द्यायचे, पण अपगीच असं काहीतरी होतं की ते आपल्या प्रत्येक गोष्टीला असं म्हणजे <clears throat> वेगळंच वळण देतात आणि आपण कोणतीही गोष्ट किती प्रामाणिकपणे किंवा चांगल्याने सांगायला जरी गेलं तरी त्या गोष्टीचा वेगळाच असं काहीतरी अर्थ काढतात आणि क्षणोक्षणी आपला अपमान केला जातो किंवा आपल्या म्हणण्याला काडीची किंमत दिली जात नाही. किंवा आपण असू की आपले मिस्टर असू, कामाच्या ठिकाणी त्यांना खूप सारं नॉलेज आहे, खूप भरभरून नॉलेज आहे, पण त्यांचा सल्ला मागायला मात्र कोणी येत नाही. त्यांना प्रत्येक वेळेस हिनतेची किंवा म्हणतात ना आपण वेगळीच वागणूक दिली जाते, मान सन्मानाची वागणूक दिली जात नाही. कितीही लायबल असलं तरीही त्यांची लायबिलिटी किंवा कॅपेबिलिटी पाहिली जात नाही. त्यांना नेहमीच अशी हिनतेची वागणूक दिली जाते किंवा कधीही त्यांच्या म्हणण्याला दुजोरा दिला जात नाही. असं बहुतेक वेळा घडतं. किंवा काही वेळेस तर काय होतं की धंदा पाणी इतका सुखासमाधान आनंदात चालू असतो, पण अचानकपणे गिऱ्हाईक वगैरे तुटतं, एखादं डील्स होता होता राहून जातं किंवा डील्सच येत नाहीत. समजा एखादा व्यवसाय आहे, बिझनेस आहे, समजा तुम्ही जमिनीचे पैशा पाण्याचे कोणते तरी व्यवहार करत आहात, ते व्यवहार तुमचे खूप छान चालू होते, पण अचानकपणे असं घडतं की एकही व्यवहार जुळला जात नाही आणि त्यामुळे काय होतं, घरात कंटिन्यू चिडचिड, निरागस म्हणजे निराशेचं वातावरण, घरामध्ये जसं काय म्हणजे सुतक वगैरे आहे असं वातावरण होतं. अगदी इतकी चिडचिड होते की असं वाटतं रे बाबा बस, मला ह्या घरामध्ये थांबायचंच नाही. मला असं वाटतं की शांत कुठेतरी आहे त्या ठिकाणी जाऊन राहावं असं वाटतं. आणि काही काही व्यक्तींच्या तर मनात असाही विचार येतो. आज मला एका ताईंनी असा प्रश्न विचारला होता की ताई तुम्ही Swami Swami म्हणता, तर तुम्ही Swami म्हणतात तर त्या बिचाऱ्या ताईचे भाऊ ऑफ झाले आहेत, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर त्यांचं म्हणणं असं होतं की ताई तुम्ही Swami Swami म्हणता, आमच्या घरातही आम्ही स्वामींचं करतो, पण माझा भाऊ म्हणजे स्वामींचं दर्शन घेऊन स्वामींच्या मंदिरामधील प्रसाद खाऊन ड्युटीवरती गेला होता. रामनवमीच्या वेळेस त्यांचा भावाचं असं ऑफ झाले ते, म्हणजे 1.25 महिना झाला. तर मग ते असं कसं झालं, त्यांनी मला हा प्रश्न विचारला आणि हा जिवंत अनुभव आहे, इथला तिथला ऐकलेला अनुभव नाही. ती जी लेडीज आहे ती अगदी माझ्या एकदम क्लोज आहे, म्हणजे एकदम जवळची आहे ताई त्या. तर त्या ताईंनी मला असा प्रश्न विचारला होता, तर त्यांना मी तर उत्तर माझ्या पद्धतीने दिलंच, कारण कसं असतं, आपलं प्रारब्ध असतं, आपले मागचे काही कर्म असतात किंवा आपले भोग संपलेले असतात, त्यावेळेस आपल्याला मोक्ष भेटतो. गुरुचरित्रामध्येही हेच सांगितलेलं आहे, त्याचप्रमाणे Swami चरित्र सारामृतमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे. कारण ज्यावेळेस आपले भोग संपतात त्यावेळेस आपल्याला मोक्ष प्राप्त होतो, किंवा ज्यावेळेस आपले मागचे कर्म जे आहेत, मागच्या कर्माचा आपण इथे येऊन जे काही भोग जे आहेत ते फेडले जातात, त्यावेळेस आपल्याला म्हणजे swamiaai म्हणा किंवा भगवंत आपल्याला मोक्ष देतो. तर त्या दादांचंही असंच झालं असेल असं मी त्यांना सांगितलं. आणि त्यानंतर ना माझ्याबरोबर ज्या ताई होत्या त्या खूप इतक्या पॉझिटिव्ह माइंडेड व्यक्ती आहेत की त्यांचं मी सॉरी नाव नाही घेऊ शकत, पण त्या ज्या ताई आहेत, मी त्यांना ताईच बोलते, त्या ज्या ताई आहेत त्याही इतक्या इतक्या फुल कॉन्फिडन्सने असतात आणि इतक्या पॉझिटिव्ह व्यक्ती आहेत की आमच्या नेहमी ज्या गप्पा चालू असतात ह्या स्वाम्याईविषयीच चालू असतात, आम्ही वेगळं काही बोलत नाही.
त्यांचेही अनुभव भरपूर सारे आहेत. त्यांचासुद्धा अनुभव मी एकदा आपल्या व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे. पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला असे अनुभव ऐकायला आवडतील का. तर ताईंच्या भाषेमध्ये त्या ताईंचा चेहरा, फेस वगैरे दाखवून मी तो अनुभव तुम्हाला सांगणार आहे. तर ठीक आहे, हे झालं त्या ताईंना दिलेलं उत्तर. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की कळत न कळत आपल्या मागे ज्या पीडा असतात ह्या आपल्याला समजत नाहीत, किंवा ज्या काही नजरदोष असतात किंवा अचानकपणे जे मृत्यू वगैरे होतात या मागंही काहीतरी कारणं असतात. ही कारणं जी आहेत, हे जे दोष लागलेले आहेत, हे दोष दूर करण्यासाठी आज मी तुम्हाला एकदम छान असा उपाय सांगणार आहे. उपाय सांगण्यापूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, आजचा जो उपाय आहे, हा जो उपाय आहे हा ही पिवळी मोहरी आहे. पहा, तुम्हाला दिसत असेल ही पिवळी मोहरी आहे. या पिवळ्या मोहरीचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. कारण ही जी मोहरी आहे ही तांत्रिक उपायांमध्ये त्याचप्रमाणे जे काही नजरदोष आहे, काळी बाधा आहे, वाईट पीडा आहे, करणी वगैरे कोणताही दोष असू द्या, अवलक्ष्मी असू द्या, कोणताही दोष तुमच्या घराला किंवा तुम्हाला स्वतःला लागलेला असू द्या किंवा कोणतीही पीडा तुमच्या घरामध्ये आलेली असू द्या, तर ती दूर करण्यासाठी ही जी पिवळी मोहरी आहे ही अतिशय अतिशय महत्त्वाची आहे. पहा, ही जी पिवळी मोहरी आहे ही पिवळी मोहरी तुम्हाला जिथे आपलं Swami आईचं केंद्र आहे केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जाते. अगदी 5-10 रुपयाला हे पॅकेट भेटतं, छोटंसंच पॅकेट आहे, हे पॅकेट भेटतं 5-10 रुपयाला, तिथूनही तुम्ही आणू शकता. त्याचप्रमाणे जिथे पूजाचे साहित्य भेटतं त्याही दुकानामध्ये तुम्हाला ही मोहरी सहजरित्या मिळून जाईल. तर ही मोहरी शक्यतो आपल्या Swami केंद्रामध्ये तर सहजरित्या भेटते, पूजेच्या साहित्याच्या दुकानातही भेटेल. पुन्हा एकदा सांगते, कारण किती जरी सांगितलं तरी त्याच कमेंट्स येतात की ताई हे कुठं भेटेल, ते कुठं भेटेल, त्यासाठी पुन्हा पुन्हा सांगते. तर तुम्हाला वेगळी कोणतीही काळी मोहरी वगैरे चालणार नाही, तर पिवळ्या रंगाचीच मोहरी घ्यायची आहे, कारण ते तांत्रिक उपाय आपण करतो त्यामध्ये पिवळी मोहरीच वापरतात, म्हणून सांगते पिवळी मोहरीच आपल्याला घ्यायची आहे. तर काय करायचं आहे, हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. पुन्हा सांगते, हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता. तरीही तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अमावस्या पौर्णिमेला म्हणजे महिन्यातून 1-2 वेळा जरी हा उपाय केला तरीही चालेल, किंवा तुम्ही कंटिन्यू 40 दिवस जरी हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त ज्यावेळेस मासिक धर्म असेल, पिरियड असेल, सूतक असेल त्यावेळेस ही सेवा स्किप करायची, त्यानंतर तिथून पुढचे दिवस तुम्हाला ॲड करायचे त्याच्यामध्ये, किंवा फक्त तुम्ही महिन्यातील शनिवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय तुम्ही सुरू केला की त्याच्यानंतर ना 2 ते 3 दिवसामध्येच तुमच्या ज्या काही निगेटिव्हिटी आहे किंवा तुम्हाला जो काही मानसिक ताण आहे, जे काही तुम्ही डिप्रेशनमध्ये चाललेले आहात, जे काही तुमच्या घरामध्ये वादविवाद, जे काही तुमची समस्या असेल ती दूर दूर होण्यास तुम्हाला मदत होईल. किंवा ज्या दिवशी उपाय चालू करा त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच तुम्हाला खूप सारे बदल होताना दिसतील. तर उपाय कसा करायचा सर्वात महत्त्वाचं सांगते.
सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणे स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवून घ्यायचे. हातपाय धुवून झाल्याच्या नंतर ना देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकायचं. आसन टाकून ही जी आपण मोहरी आणलेली आहे, जर तुमच्या घरात ऑलरेडी असेल तर काही हरकत नाही. नव्याने जर दुकानातून आणत असाल तर पहिल्यांदा ही शुद्ध करून घ्यायची. शुद्ध कशी करायची म्हणजे आता ही मोहरी काढायची त्यावर पाणी नाही. हा जो पाऊच आहे पाऊचवरतीच तुम्हाला थोडंसं गंगाजल असेल गंगाजल किंवा गुलाब पाणी किंवा साधं पाणी शिंपडायचं. त्यानंतर गोमूत्र शिंपडून ही स्वच्छ करून घ्यायची, व्यवस्थित कपड्याने पुसून वगैरे घ्यायची. त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची. ठेवून दिल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, देवघराच्या समोर जी स्वामीचा फोटो असेल, निश्चितच सर्वजण Swami सेवेकरी आहात, सर्वांच्या घरात स्वामीचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. एखाद्याच्या घरात समजा मूर्ती किंवा फोटो नाही तर तुमच्या कुलदेवीचं टाक किंवा कुलदेवीचा फोटो असेल किंवा कुलदेवतेचा खंडोबारायांचा फोटो वगैरे असेल किंवा कोणत्याही देवाला, ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवतेचा फोटो असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी मोहरी आहे ह्या मोहरीतील चिमूटभरच मोहरी तुम्हाला तुमच्या तळ हातावरती घ्यायची आहे. पुन्हा सांगते, मोहरी चिमूटभर तुम्हाला तुमच्या तळ हातावरती घ्यायची आहे, उजव्या हाताच्या तळ हातावर घ्यायची. मूठ पॅक करायची, अंगठा सर्वप्रथम आतमध्ये घालायचा, मोहरीवरती ठेवायचा, नंतर ही चार बोटं अशा प्रकारे तुम्हाला ही मूठ बंद करून घ्यायची. अशी मूठ करून घ्यायची. मोहरी खाली सांडली नाही पाहिजे याची विशेष करून काळजी घ्या. तर अशा प्रकारे मूठ करून घ्यायची. मूठ करून घेतल्याच्या नंतर ना जो Swami आईचा फोटो आहे, आता मी Swami सेवेकरी आहे म्हणून मी Swami आईचा सांगते, तुम्ही ज्या देवतेला मानतात त्या देवतेचा फोटो, तर जो फोटो आहे त्या फोटोच्या डोळ्यामध्ये डोळे घालून तुम्हाला काळभैरव अष्टक जे आहे, कालभैरव अष्टकम जे आहे त्याचं तुम्हाला 11 वेळा पठण करायचं आहे. 11 वेळा पठण करायचं आहे. 11 वेळा पठण करताना मूठ मात्र सोडायची नाही, मूठ अशीच धरायची आहे. 11 वेळा पठण करायचं. काहींचं तर तोंडपाठ असेल, ज्यांचं तोंडपाठ नसेल त्यांनी अशी मूठ धरून पुस्तकामध्ये वाचलं तरीही चालेल. नाही फोटो का पाहता येणार, मला मान्य आहे, वाचताना कसे पाहणार, काही हरकत नाही. असं वाचलं फक्त फोटोच्या समोर बसा. ज्यांना लिहिता वाचता येत नाही तर त्यांनी काय करायचं आहे, मोबाईलवरती जरी लावून दिलं यूट्यूबला किंवा गुगलला वगैरे कालभैरव अष्टकम जर टाकून दिलं तर निश्चित येऊन जातं. 11 वेळा तुम्हाला ते श्रवण करायचं आहे. पण ते श्रवण करताना एका ठिकाणी देवघराच्या समोरच बसायचं आहे. इथं तिथं उठून इकडं तिकडं असं ऐकलं तर चालणार नाही. देवघराच्या समोरच बसायचं आहे, मूठ अशीच पकडायची आहे आणि मग तुम्हाला काय करायचं आहे, श्रवण करायचं आहे. हे श्रवण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कागद घ्यायचा, पेपर घ्यायचा, छोटासा पेपर घ्यायचा, त्यामध्ये ती मोहरी टाकायची आणि मोहरी टाकल्याच्या नंतर त्या कागदाची काय करायची आहे, एक पुडी बांधून घ्यायची. पुडी बांधल्याच्या नंतर तुम्हाला ही जी मोहरी आहे ही मोहरी ती पुडीसहित तुम्ही जर तुमच्या घराच्या बाहेर डस्टबिन ठेवत असाल तर त्या डस्टबिनमध्ये तुम्हाला ती पुडी टाकून द्यायची. किंवा तुम्ही घराच्या बाहेर पुडी म्हणजे डस्टबिन ठेवत नाही तर तुम्ही जर सोसायटी सिस्टममध्ये राहत असाल तर खाली सोसायटीचं डस्टबिन असेल त्यामध्ये जरी पुडी टाकून दिली तरीही चालेल, किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकून दिली तरीही चालेल, किंवा अजून सांगते, किंवा तुम्ही एखादी मातीची पंती घ्या, पंतीमध्ये ही जी पुडी आहे म्हणजे पेपरमध्ये बांधलेली जी पुडी आहे मोहरीची ती दरवाजाच्या बाहेर जायचं, मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं, तिथं ती पंती ठेवायची, पंतीमध्ये ती पुडी ठेवायची, एखादी कापराची वडीवरती ठेवा आणि ती प्रज्वलित करून ती मोहरी पूर्णपणे जळू द्या. ती मोहरी तडतड तडतड होऊन जळून जाणार आहे. याबरोबरच आपली जी निगेटिव्हिटी आहे, जी आपल्या घराला लागलेली बाधा आहे, जे दोष आहेत, हे सर्व मोहरीच्या आवाजामध्ये तडतड होऊन जळून जाणार आहे. तुमच्या जीवनामध्ये इतका फरक जाणवेल की तुम्हाला त्या दिवसापासून नव्हे तर त्या क्षणापासूनच इतकी पॉझिटिव्हिटी जाणवेल की तुम्ही त्याचा विचारही करू शकणार नाही. पण सर्वात महत्त्वाचं सांगायचं एक गोष्ट राहिली, ज्यावेळेस तुमचा काळभैरव अष्टक म्हणून होणार आहे, म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, मूठ अशीच ठेवायची. मूठ अशी ठेवल्याच्या नंतर सॉरी पुडी बांधून झाल्याच्या नंतर पुडी एका प्लेटमध्ये साईडला ठेवून द्यायची, हात जोडायचे, हात जोडून स्वामीच्या फोटोकडे पाहायचे, फोटोकडे पाहून मनामध्ये अशी इमॅजिनेशन आणायची आहे किंवा असं इंटेन्शन आणायचं आहे की देवा स्वामी आई, माझा हा हा आजार आहे, हा हा आजार मला बरा होताना दिसत आहे, माझ्या घरामध्ये ही ही अवलक्ष्मी होती तीही माझ्या घरातून दूर होताना दिसत आहे, माझं घर सुखा समाधानाने नांदताना दिसत आहे, माझ्या मुलांमध्येही मला खूप सारी प्रगती दिसत आहे, माझे मिस्टरही पूर्वीप्रमाणे माझ्याबरोबर छान असे वागताना मला दिसत आहे. असं तुमची जी समस्या आहे ती पॉझिटिव्ह रीतीने तुम्हाला स्वामी आईसमोर मांडायची आहे. असं केल्याच्या नंतर काय होत आहे, आपण जे काही बोलतो, जे काही पॉझिटिव्हिटी बोलतो ते सर्व त्या याच्यामध्ये त्या पुडीमध्ये हे होणार आहे, जाणार आहे मोहरीमध्ये. किंवा ती पुडी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हातामध्ये घेऊन असे हात जोडून जरी बोलले तरीही हरकत नाही. पण ज्यांना ताई मला पुडी हातामध्ये घेऊन बोलणं शक्य नाही, काही हरकत नाही, पुडी खाली ठेवा आणि खाली ठेवून देवाच्या म्हणजे साईडला ठेवा, देवाच्या समोर नाही ठेवायची, साईडला ठेवून जरी बोलले तरीही हरकत नाही. पण होता होईल तर तुम्ही हातामध्ये घेऊन बोलले तर अतिशय उत्तम. ज्यांना काळभैरव अष्टक म्हणेपर्यंत एका ठिकाणी बसणं शक्य नाही त्यांनी खुर्चीवरती बसून जरी कालभैरव अष्टक म्हणले तरीही चालेल, काही हरकत नाही. पण सर्वांनीच खुर्चीवरती बसून बोलायचं नाही, खाली आसनावरतीच बसून तुम्हाला बोलायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की आपलं जे आसन आहे हे आपल्या देवघराच्या उंचीपेक्षा उंच नसावं. आपलं आसन हे नेहमी देवांच्या खाली असावं, म्हणजे देवांचं आसन उंच असावं आणि आपलं आसन खाली असावं असं म्हटलं जातं. म्हणून सांगते, जे आजारी आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे, तेवढं फार म्हणजे हे होऊन जातं, पण जे व्यवस्थित आहे, धडधाकट आहे त्यांनी तर असं करायचं नाही. तर पहा, अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय किती वेळा करायचा, तर हा उपाय पुन्हा सांगते, तुम्ही 40 दिवसही करू शकता किंवा महिन्यात येणाऱ्या अमावस्या पौर्णिमेलाही करू शकता किंवा दर शनिवारी जरी केला तरीही चालेल किंवा लागोपाठ 40 दिवस जरी केला तरी चालेल. दिवस कोणताही असला तरीही चालेल, कोणत्याही दिवशी तुम्ही सेवा चालू करू शकता. सेवेला दिवसाची ह्या मर्यादा नाही, फक्त मासिक धर्मसूतक पिरियड असेल तर त्यावेळेसच तुम्हाला ही सेवा स्किप करायची आहे. पहा, अतिशय साधी सोपी सेवा होती.
निश्चित ही सेवा करा, हा उपाय करा, तुमच्या जीवनात खूप सारे बदल होताना दिसतील. आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ शेअर करत चला, एक लाईक करत चला. लाईक केल्याच्या नंतर व्हिडिओ बनवायलाही छान वाटतं, की असं वाटतं की आपले व्हिडिओ इतरांना आवडतात आणि तुम्ही ज्या प्रतिसाद देत आहात, जे कमेंट्स वगैरे करतात, त्यातून तुम्ही पुण्याचे भागीदारी होता आणि मलाही छान वाटतं. व्हिडिओ कोणते कसे पाहायला आवडते हेही निश्चित सांगत चला. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.